गायकवाड आजी आणि आजोबांना मी माझ्या क्लिनिकमध्ये बघितलं त्याला जवळपास तीन चार वर्ष होत आली असतील. सेवानिवृत्तीनंतर मुंबईतला बंगला विकून पुण्यात उर्वरित आयुष्य शांतपणे घालवायचं हा या मागचा हेतू ही कधीतरी हसऱ्या आणि बडबड्या आजींनी मला सांगितलं होता. एकुलता एक मुलगा आनंद, हुशार, कर्तबगार, खाजगी कंपनीत मोठ्या हुद्द्यावर होता. त्याच्याबद्दल बोलताना आजींचा आवाज जास्तच मधाळ होई आणि अभिमानाने मान ताठ होई. आजी साधारण पन्नास पंचावन्न वयाच्या, स्वतःची विशेष काळजी घेणाऱ्या, उत्तम दर्जाची किमती साडी नेहमी व्यवस्थित पिनअप केलेली, साडीला मॅचिंग नाजूक पण देखणी ज्वेलरी, गळ्यात नेहमी ठसठशीत मंगळसूत्र. मला नेहमी प्रश्न पडे की क्लिनिकला येताना त्या एवढ्या व्यवस्थित येतात तर समारंभाला जाताना त्यांचा थाट एकदा बघायलाच हवा. आजोबा मात्र एकदम शांत, चेहऱ्यावर एक मिश्किल हास्य असायचं. सदैव आजींना सांभाळणारे, मोजकेच पण व्यवहारी बोलणारे. दोघांच्या तब्येतीची विशेषतः तक्रारी नव्हत्या. किरकोळ कारणासाठी महिना दोन महिन्यातून एखादी चक्कर मारत, ते क्लिनिक संपायच्या वेळेस. त्यावेळी मलाही थोडा जास्त वेळ त्यांना देता येई. आजींना मुळातच माणसाची आवड. नेहमी मला घरी बोलवायच्या. माझी मुलगी ग तू म्हणून पाठीवरून हात फिरवायच्या. पहिले मला फार संकोच वाटे, पटकन मोकळं होणं माझा स्वभाव नाही, पण नंतर याचीही सवय झाली. आजींना आता आनंदाच्या लग्नाचे वेध लागले होते. माझ्याशी बोलताना म्हणत, एकुलता एक मुलगा, मला मुलीची फार हौस, पण नशिबातच नव्हते. आता घरी येणारी सून माझी मुलगीच असेल. तिला मी इतकं प्रेम देईन की ती माहेरच विसरेल. यावर शांत स्वरात पण ठामपणे आजोबा सांगत, डॉक्टर समजावा या बेडाबाईला, फार मोठी आणि अवघड स्वप्न बघू नकोस. स्वप्नरंजन हे मनाला कमजोर करते. झालं एवढं बोलायचा अवकाश. आजींचे शब्द लायांसारखे तडतडत बाहेर येत. आजोबा आजींना चिडवत, अगं पंख फुटलेली पाखरं ती आता वळचणीला का बसणार आहेत का? आंधळी माया करू नकोस. आजी फुसफुसत म्हणत की आभाळ भेदायची शक्ती पण त्या पंखांना आपणच दिली आहे ना. संध्याकाळी ती याच घरट्यात विसाव्यासाठी परतणार बघा, लिहून ठेवा तुम्ही माझे शब्द. मध्यंतरी बरेच दिवस झाले आजी आजोबांचे दर्शन झाले नाही. या दोघांमुळे मी माझा दिवसभराचा ताण विसरत असे. आता मलाही त्यांची सवय झाली होती. मी नकळत त्यांची वाट बघत असे, पण कामाच्या व्यापात ती गोष्ट नजरेआड होत गेली. एक दिवस क्लिनिक संपता संपता आजोबा आजी आत आले. आजोबा शेंद्री रंगाच्या शेरवानीत होते. गळ्यात बोटभर जाड साखळी, त्यात भले मोठे वाघनखं, प्रफुल्लित चेहरा. आजी तर आज विशेष नटून आल्या होत्या. केशरी रंगाची जरतरी कांजीवरम साडी, पोवळ्यांचा नेकलेस, हातात एक जाडजूड कंगन, कानातल्या कुड्यात हिरे आणि पोवळे विशेषच दिसत होते. मी माझा स्टार्च केलेला कलकत्ता साडीकडे विझलेल्या नजरेने बघितले. आज दोघे भरभरून बोलत होते. आनंदने त्यांच्याच ऑफिसमध्ये काम करणारी मुलगी पसंत केली होती.
साखरपुडा अगदी घरगुती झाला. आता सर्व हौसमौज लग्नासाठी राखून ठेवली होती. मुलगी एकुलती एक, वडील नाही. आई सर्व बघणार म्हणून आजी म्हणाल्या, तुम्ही काही काळजी करू नका, सर्व आम्ही करतो. मुलगी हुशार आहे. माझी मुलीची हौस पूर्ण होईल बघा आता. लग्न आणि स्वागत समारंभाचे आग्रहाचे निमंत्रण करून थोड्या घाईतच दोघे निघूनही गेले. जाताना मला एक सुरेख सिल्कची साडी पण भेट म्हणून देऊन गेले. काहीतरी खटकत होतं, पण काय ते सांगता येत नव्हते. संध्याकाळी आहोंना दुपारचा प्रसंग सांगितला आणि स्वागत समारंभाला जायचे नक्की केले. आजच वेळ काढून एक डिझायनर साडी आणि त्याला मॅचिंग ज्वेलरी बाजूला काढून ठेवली. नवरा मोठे डोळे करून हसून म्हणाला, आजींचा वाण नाही पण गुण उतरलाय. मीही मोकळे हसून दाद दिली, पण डिझायनर साडी आणि ज्वेलरी अंगाला लावण्याचा काही योग आला नाही. माझी जीवाभावाची मैत्रीण त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली. जीवावर बेतलं होतं. तिची सोबत सोय करण्यात दोन तीन दिवस निघून गेले. सर्व स्थिर स्थावर झाल्यावर लक्षात आले की आजी आजोबांकडचं स्वागत समारंभ होऊन गेला. मनाशी ठरवलं की एक दिवस फोन करून नवी सुनेशी ओळख करून द्यायला जाऊ, पण तो दिवसही उजाडलाच नाही. मध्यंतरी बरेच महिने लोटले, ना ते आले ना त्यांचा काही फोन. मनाशी विचार केला, सुनेचे गोड कौतुक करण्यात गुंग आहेत बहुतेक. मधूनच आठवण होई, पण घरी जावे ते काही शक्य झाले नाही. आता तर मी जवळजवळ गायकवाड आजी आजोबांना विसरत चालले होते. क्लिनिकचा पसारा दिवसागणिक वाढत चालला होता. कधीतरी एखादी सुंदर साडी किंवा नवीन दागिना स डोळ्यासमोर आला की आजींची हमखास आठवण येई. आज सकाळपासून आभाळ गच्च भरून आलं होतं. पाऊस कधी आणि किती कोसळणार हे त्या काळ्याकुट्ट ढगांकडे बघून ठरवावे तर उरात धडकी भरत होती. वाटत होते एक मोठं दाबण एका ढगात खुपसावे आणि कोसळू द्यावं त्याला मनसोक्त. सर्व पेशंट बघून आता घरी निघायच्या विचारात होते. तोच दाराबाहेर चढ्या आवाजात आमची नंदा कुणाशी तरी बोलत होती. नंदाचा आवाज सायलेन्सर लावून कमी करायची किती गरज आहे हे मला परत एकदा तीव्रतेने जाणवले. मॅडम आता भेटणार नाहीत, तुम्ही वेळ ठरवून मगच या. तुम्ही सांगा त्यांना मी आले म्हणून. दुसरा आवाज मी ताबडतोब ओळखला. गायकवाड आजी होत्या त्या. नंदाला त्यांना आत पाठवायला सांगितलं. क्षणभर मी आजींना ओळखलेच नाही. आज ना सुंदर साडी होती ना मॅचिंग दागिने. वजनही सात ते आठ किलो कमी झालं होतं. डोळ्याभोवती डार्क सर्कल होते. नेहमीचा चेहरा आज एक पेशंटचा चेहरा वाटत होता. टेबलाचा आधार घेत त्या खुर्चीत बसल्या. ठसठशीत मंगळसूत्राविना ओकाबोका गळा अर्ध्या राहिलेल्या सोबतीची कहाणी सांगत होता. मी आजींना पाणी दिलं. आता आभाळ आजींच्या डोळ्यातून कोसळत होते. काही वेळ तसाच गेला. आजी भानावर आल्या. संसारात शिरलेल्या कैकेयीची कहाणी सांगू लागल्या. आनंदचे लग्न मस्त पार पडले. काही दिवस गोड कौतुकात गेले. आता आई तिकडे एकटी कशी राहणार म्हणून बंगल्यातली एक खोली तिच्या आवडीनुसार सजवली गेली आणि आई घरी राहायला आली. आजी खुश होत्या, या वयात एक समवयस्क मैत्रीण मिळाली म्हणून. पण या खुशीला हळूहळू गालबोट लागत गेले. घरातल्या प्रत्येक गोष्टींवर, खाण्यापिण्यावर आईची नजर असे. आजी मुळातच हौशी. हातात पैसाही होता, त्यामुळे काटकसर त्यांना माहीतच नव्हती. हलकेच घरातल्या किमती वस्तू जागेवर दिसेनात. घरातल्या मावशी विश्वासाच्या होत्या, पण एक दिवस त्यांच्यावर चोरीचा आरोप केला आणि त्या निघून गेल्या.
आता परत विस्कटून गेलेली घडी सावरत आणली होती. कामाच्या वेळेस आई घरात पाहुण्या बनून राहत आणि इतर वेळेस राणी बनून. आता दूध, तूप, फळं, फळाफळावळ यावरही बंधनं आली होती. पहिले मुलांना त्रास नको म्हणून या विषयावर बोलायचे टाळले, पण असह्य झाल्यावर बोलले तर घरात अबोला सुरू झाला. आनंद म्हणत होता आम्हाला, कामाचे भरपूर टेन्शन असते, या गोष्टींवर तुम्हीच तोडगा काढा. आजोबा आता दिवस दिवस बाहेर पडत नसत. आजी बाहेर जाऊ म्हणाल्या की आईला चक्कर येई म्हणे. हे असे नाना प्रकार होम अरेस्ट अनुभवत होतो आम्ही. आणि एक दिवस बरं नाही म्हणून आजोबा झोपले ते कायमचेच. आता घरात विषय आहे मालकी हक्काचा. आजी सांगत होत्या, विरोध करायची ताकद नाही आणि मालकी हक्क सोडला तर कदाचित वाऱ्यावरच राहावे लागेल. आज सगळे बाहेर गेले आहेत. ती वेळ साधून तुमच्याकडे आले. मला पैशांचे व्यवहार, एफ डी, इतर ठिकाणी ठेवलेले पैसे माहीत आहेत. एखाद्या चांगल्या वृद्धाश्रमाची माहिती द्याल तर मी तिथे जाईन. परिस्थिती फार भयान होती. मी सांगितलं, दोन दिवस वेळ द्या, मी काहीतरी मार्ग काढते. यावर आजी म्हणाल्या, घर नावावर केले नाही तर कौटुंबिक छळ करतात अशी तक्रार करणार आहेत पोलीस ठाण्यात. काहीतरी मार्ग असेल ना? आज बरोबर दोन महिने झाले. आजी नेहमीप्रमाणे व्यवस्थित तयार होऊन त्यांच्या चार मैत्रिणींबरोबर मला भेटायला आल्या होत्या. त्यांची तब्येत ठीक ठेवण्याची जबाबदारी एक डॉक्टर म्हणून मी घेतलीच आहे, पण एक मानलेली मुलगी म्हणून मी माझे कर्तव्य पार पाडले आहे. मध्यंतरी एक दिवस घराची कागदपत्रे घेऊन आम्ही पोलीस स्टेशनवर गेलो. सिनियर सिटीजन्सला सोसावा लागणारा मानसिक त्रास आणि वेदना याची योग्य ती दखल तिथे घेतली गेली. आजींचा हक्क त्यांना फारसा त्रास न होता मिळाला. आजोबांनी केलेले मृत्यूपत्र कामास आले होते. आबाळ भरारी घेणारे पाखरू आता विसाव्यासाठी नवीन वळचळणीला गेले होते. आजी त्यांच्या चार मैत्रिणींबरोबर घरात राहतात. आनंदात असे नाही म्हणणार, पण आता नव्याने जगायला शिकत आहेत एवढं मात्र खरं. मित्रमैत्रिणींनो, आपल्याही समाजामध्ये बरेच असे वयोवृद्ध आहेत ज्यांना घरी चांगल्या प्रकारे वागणूक मिळत नाही, त्यामुळे त्यांना वृद्धाश्रमात जाणं योग्य वाटतं. तुम्हाला या परिस्थितीबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.